माजी खासदार संजय काका पाटील यांनी रणशिंग फुंकले. आगामी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कार्यकर्त्यांसाठी पूर्ण ताकदीने लढणार. शनिवार 27 सप्टेंबर रोजी आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात भूमिका जाहीर करणार. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर सार्वजनिक जीवनात सक्रिय असलेले पण राजकीय जीवनात फारसे सक्रिय नसलेले माजी खासदार संजय काका पाटील पुन्हा राजकीय रणशिंग फुंकणार आहेत. शनिवार 27 सप्टेंबर रोजी तासगावमध्ये आयोजित केलेल्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये आपली राजकीय भूमिका जाहीर करणार असल्याचे संजय काका पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. आगामी महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती व इतर सर्वच सार्वत्रिक निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांसाठी पूर्ण क्षमतेने आणि ताकदीने लढणार असल्याचे त्यांनी सांगितले. पक्षप्रवेश या संदर्भात अद्यापपर्यंत कोणताही निर्णय झालेला नसून पुढील राजकीय वाटचाली संदर्भात कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय घेणार असल्याचे संजय पाटील यांनी सांगितले. माजी खासदार संजय काका पाटील यांचा सध्या तरी एकला चलोरेचा हा नारा येणाऱ्या काळात नेमक्या कोणत्या पक्षात असेल याचे चित्र लवकरच स्पष्ट होईल. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, तासगाव.
शनिवारी कार्यकर्त्यांशी संवाद चर्चा करण्यासाठी कार्यकर्त्यांची बैठक बोलवलेली आहे. विटा रोडला जनाई मंगल कार्यालयामध्ये बोलवलेली आहे. तासगाव कोटेबंकाच्या लोकांना निरोप दिले, त्यांच्याशी चर्चा करतो. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या सगळ्या जानेवारीपर्यंत सगळ्या इलेक्शन संपवा असं सुप्रीम कोर्टाचं निर्णय झालेला आहे. लवकरच या सगळ्या इलेक्शन टप्प्याटप्प्याने लागतील. पहिल्यांदा माझ्या माहितीप्रमाणे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नंतर नगरपालिका, महानगरपालिका अशा इलेक्शन सगळ्या होतील. तेव्हा या सगळ्या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांशी भेटून चर्चा करून मग आपणाला काही निर्णय करावे लागतील. पण कार्यकर्त्यांसाठी पुन्हा ताकदीनं आपणाला ही इलेक्शन करायची आहे. माझ्या दोन्ही इलेक्शनला कार्यकर्त्यांनी काम केलं. आता कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला निश्चितपणानं अगदी जीवाचं रान करून तन मन ह्याच्या सहित सगळ्या गोष्टी मी कार्यकर्त्यांच्या बरोबर आहे. त्या बैठकीसाठी कार्यकर्त्यांना बोलवलंय, म्हणून पत्रकारांना सुद्धा ते निमंत्रण दिलेलं आहे तुम्हाला सगळ्यांना.
काका, यात स्वबळाचा नारा आहे का कसं आहे?
नाही, आज नाही. कार्यकर्त्यांशी बोलल्याशिवाय आपल्याला काही डिक्लेअर कसं करता येईल? बोलल्यावरच मग निर्णय होईल. कार्यकर्त्यांशी बोलतो, भेटतो मंडळींना आणि मग निर्णय होईल.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.